S M star Marathi.
कवठेमहांकाळ तालुक्यात शेळ्या चोरणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील दोन आरोपींच्या चार लाख चोवीस हजार रुपये मुद्देमालासह आवळलेल्या मुसक्या. कवठेमहांकाळ पोलिसांची कौतुकास्पद कारवाई. या घटनेची सविस्तर माहिती अशी की, कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजण्याचे सुमारास दुधेभावी गावचे हद्दीत तसेच घाटनांद्रे गावचे हद्दीत नागज ते भिवघाट जाणारे दिलीप शिंदे यांचे मालकीचे हार्डवेअर दुकानास लागून असलेले माळरानावर त्यांचे एक लाख दोन हजार रुपये, त्यामध्ये दोन शेळ्या काळे व पांढरे रंगाच्या अंदाजे वय चार वर्ष वयाच्या प्रत्येकी बारा हजार रुपये किमतीची एक शेळी, काळ्या रंगाची साडेचार वर्ष वयाची वेलेली, गळ्याला गलुले असलेली आणि पाच शेळ्या पाच वर्ष वयाच्या काळ्या रंगाच्या प्रत्येकी तेरा हजार रुपये किमतीच्या व पतंग धोंडराम शिंदे राहणार घाटनांद्रे यांचे मालकीच्या बारा हजार रुपये किमतीची एक काळ्या रंगाची चार वर्षे वयाची कान पांढरे असलेली दोन शिंगाची शेळी, दहा हजार रुपये किमतीची दोन बोकडे पाच महिने वयाची, त्यातील एक बोकडाचे दोन्ही कान पांढरे असलेले बावीस हजार असा एकूण एक लाख चोवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात दोन आरोपीने पांढऱ्या रंगाच्या मोटार कारमधून चोरी केल्याची फिर्याद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात नमूद गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस शिपाई कुंभार यांना गोपनीय माहितीच्या आधारे आणि प्राप्त सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे सदरची चोरी ही शिवानंद कुंभार राहणार कोल्हापूर या इसमाने चोरी केली असल्याची माहिती मिळाल्याने त्यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे मदतीने त्यांचा शोध घेतला असता आरोपी शिवानंद कुंभार मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव शिवानंद पांडुरंग कुंभार, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार कृष्णा निवास, अण्णा पार्क, पाचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर व त्याचा साथीदार विशाल वसंत चव्हाण, वयवर्ष एकोणतीस वर्ष, राहणार मुडशिंगी, नागवडे फाटा, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. त्यांचेकडे नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्यांचा नमूद गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यास अटक करण्यात आली आहे.
त्याच्याकडे तपासामध्ये नमूद गुन्ह्यात चोरीस गेलेला खालील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. हस्तगत करण्यात आलेल्या मुद्देमालाचे वर्णन पुढीलप्रमाणे. फिर्यादी किसन तातोबा पडळकर यांची एक शेळी काळ्या रंगाची, एकूण किंमत तेरा हजार रुपये आणि दोन शेळ्या काळे व पांढऱ्या रंगाच्या प्रत्येकी बारा हजार रुपये किमतीच्या एकूण चोवीस हजार रुपये व पतंग धोंडराम शिंदे राहणार घाटनांद्रे यांचे बारा हजार रुपये एक काळे रंगाची शेळी असा एकूण चार शेळ्या एकूण एकोणपन्नास हजार रुपये अंदाजे किमतीच्या आणि रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपये अशी एकूण एक लाख चोवीस हजार रुपये मालमत्ता. गुन्ह्यात वापरलेली टाटा कंपनीची पांढऱ्या रंगाची मांझा car M H zero four E Q साठ पंच्याहत्तर, किंमत अंदाजे तीन लाख रुपये असा एकूण चार लाख चोवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई माननीय श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय कल्पना बारवकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, सुनील साळुंके, उपविभागीय पोलीस अधिकारी जत उपविभाग, श्री ज्योतिराम पाटील, पोलीस निरीक्षक कवठेमहांकाळ पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे, पोलीस उपनिरीक्षक Vaibhav Patil Bhapkar, police head constable Patil, police Naik Masal, police शिपाई कुंभार, पोलीस शिपाई कासार, पोलीस शिपाई पाटील, पोलीस शिपाई अजय पाटील, अभिजित पाटील, सायबर पोलीस ठाणे. सदर सदर गुन्ह्याचा पुढील अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर हे करीत आहेत.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.